जय महाराष्ट्र. आत्ता आपण ओंडमध्ये आहोत आणि उद्या गणपती बाप्पा सगळ्यांच्याकडे येणार आहेत, परंतु ओंडमध्ये कलाकार विजय कुंभार यांच्या इथं आपण भेट देतोय आणि भरपूर गणपती आहेत. यामध्ये हा बघू शकतो आपण, मोराच्या पंखाने अगदी व्यवस्थित सजवलेला आहे. मंगलमूर्ती आर्ट्स ओंड. गणपतींचा सजावटी आणि कलर काम इथलं अप्रतिम असतंय. आणि हे सगळे गणपती या ठिकाणी गेलेले आहेत. सर्व गणपती या ठिकाणी जेवढे गणपती बनवलेले आहेत आपण हा बघू शकतो. छोटीच मूर्ती आहे परंतु अप्रतिम अशी कलाकृती या ठिकाणी आपण बघू शकतोय. दगडूशेठ. ओंडची बाजारपेठेमधील मंगलमूर्ती. इकडं पण भरपूर छोटे मोठे आहेत. जसे छोटे गणपती आत होते तसे मोठे भरपूर मंडळांचे गणपती या ठिकाणून जातात. आणि आपले विजूदादा बघूयात, रंगरंगोटी आमच्या गावातीलच हा गणपती आहे आणि त्याची जवळच्या जवळ असल्यामुळे त्याची रंगरंगोटी राहिलेली आहे, परंतु व्यवस्थित करतात. हे सर्व गणपती या ठिकाणी बघूयात आपण, मंडळांना गेलेले आहेत. ओंड बाजारपेठ अगदी गणपतींनी भरून गेलेली आहे. अतिशय ॲक्टिव्ह कलाकृती. बघा मंडळाचे कार्यकर्ते आपल्या मंडळाचा गणपती कशा पद्धतीत जसा त्यांना पाहिजे त्या पद्धतीत कलर या ठिकाणी दिला जातोय, अगदी व्यवस्थित. आणि हा मोठाच्या मोठा बाप्पा, किती फुटी गणपती आहे हो हा? 9 फुटी गणपती, मोठाच्या मोठा आहे. ही ओंडची बाजारपेठ आहे आणि बाजारपेठ अगदी गणपती बाप्पांनी भरून गेलेली आहे. या बाजूला आपण बघू शकतो गणपतीचे डेकोरेशनचे साहित्य देखील बाजारपेठेत आहे. ओंड ग्रामपंचायत, ओंड ग्राम सचिवालय. बाजारपेठेमध्ये आज ओंडच्या गर्दी झालेली आहे.
गणपतींचं डेकोरेशन, सर्व साहित्य देखील या ठिकाणी खरेदीसाठी सर्व ग्राहक उपस्थित आहेत. सर्व दुकानांमध्ये आज गणपतीच्या खरेदीची लगबग चालू आहे. ओंडमध्ये या बाजूला साहित्य घेतलेलं आहे. या बाजूला बघूयात मंडळाचे सर्व कार्यकर्ते, मंडळाची तयारी देखील चालू आहे. गावातील ओंड गावातील एक प्रमुख मंडळ आहे.